Audio Jungle.
आपण बघत आहात जनता न्युज महाराष्ट्र, सर्वसामान्यांचा आवाज. हदगाव तालुक्यातील चोरंबा बुद्रुक येथे अखंड हरिनाम सप्ताह व श्री भागवत कथा व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या भक्तिमय सोहळ्याप्रसंगी ज्ञानेश्वरी व्यासपीठाचार्य हरिभक्त पारायण रामराव महाराज लोखंडे, भागवताचार्य हरिभक्त पारायण एकनाथ महाराज वाशिमकर, हरिपाठ व काकडा नेतृत्व हरिभक्त पारायण निलेश महाराज अमरावतीकर, हरिभक्त पारायण लक्ष्मण झळके हळेगावकर, हरिभक्त पारायण सीताराम महाराज खरबीकर, हरिभक्त पारायण संभाजी धुमाळे कार्ला. या भक्तिमय कार्यक्रमाप्रसंगी सकाळी 4 ते 6 काकडा आरती, 8 ते 10 सामुदायिक ज्ञानेश्वरी पारायण, दुपारी 1 ते 4 भागवत, 5 ते 6 हरिपाठ, रात्री 9 ते 11 कीर्तन व जागर भजनाचा संगीतमय कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात आले होते. या अखंड हरिनाम सप्ताहाप्रसंगी नामांकित कीर्तनकार हरिभक्त पारायण सीताराम महाराज खरबीकर, हरिभक्त पारायण बाळू महाराज मुरचंडीकर, हरिभक्त पारायण सखाराम महाराज सुकळीकर, हरिभक्त पारायण शिवाजी देशमुख महाराज पिंपळगाव, हरिभक्त पारायण अनिल महाराज पवार हदगाव, हरिभक्त पारायण पांडुरंग महाराज पांगरीकर, हरिभक्त पारायण बाबा महाराज आंबेजोगाई आदींच्या कीर्तनाच्या कार्यक्रमासाठी परिसरातील भावी भक्तांनी एकच गर्दी केली होती. या भक्तिमय सोहळ्याची सांगता दिनांक 18 जानेवारी 2026 रोजी ऋषिकेश महाराज शेंबाळ पिंपरीकर यांच्या काल्याच्या कीर्तन व महाप्रसादाचे आयोजन करून करण्यात आली. या कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी चोरंबा बुद्रुक येथील समस्त गावकरी बांधवांनी अतोनात परिश्रम घेतले. जनता न्यूज महाराष्ट्रासाठी राजू पवार, हदगाव.
Audio Jungle.